नमस्कार मंडळी, आत्ता आला आहे आपण टायरान मासे पकडू. बघूया काय भेटताय की नाही. आमची स्क्रिप्ट कशी म्हणजे टाकला वाय छोटे टायर, म्हणजे जरा प्रयत्न केला वाय मासे भेटतात की नाही ऋषभची व्हिडिओ बघून. तर चला मग बघूया काय भेटताय की नाही. नेहमीप्रमाणेच दीपराज आहे पुढे शोभ का. इकडे ना थोडा पाणी जास्त आहे, जाऊया आता डायरेक्ट पुढे. चला दीपराज पुढे गेलो आहे, मात जाऊक लागणार आहे ह्या पाण्यात ना. कमरेभर पाणी आहे या. दीपराजाक एवढा लागला म्हणजे मास पण एवढा लागत. चला जाऊया. मासेमारीचे व्हिडिओ आहेत ना लय रिस्कीचे असतात, लय प्रयत्न करूक लागतात. व्हिडिओ का ना लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, बघायची असत तर, नाही तर आत्ता स्किप करा. मासे भेटणारे गॅरंटेड, काय सांगू पण शकत नाही मी इकडे गॅरंटेड बोलायचं आणि मासे भेटायचे पण नाहीत. एक प्रयत्न तरी केला पाहिजे तो, बघूया काय होत आहे. या साईडला दीपराज आहे. मासे बघा ह्याच्यात, हे बघा बारीक मासे आहेत. चपला काढते बाबू, चपला ना चिखलात ऋतूक लागले आहेत. हे बघा इकडे काहीतरी चप्पल आहे. आईच्या गावात येऊ येत नाही. हे बघा काढते. टायरा ते राहिलेत की नाही ते पण समजत नाहीत की नेलेत काढून. हा तर टायर आहेत ना हे वर आले आहेत, पण दीपराज म्हणताय हे आ ह्याच्यात एक मासू हा आहे. बघूया काय आता काय, बघूया तिकडे जाऊनच.
एकच आहे ह्या एका टायरात आहे.
आ टायर ना उठलेत ते, आम्ही टाकला होता रिक्षाचे टायर.
वर जाशील तू?
मी वर जाऊ, थांब जाते थांब, माझं वर जाऊ लागला. इकडे पाणी जास्त आहे की
हं? होय, जरासा काय
पाणी जास्त लागू लागलं इकडे. तू खै ना आलंस?
कडेकच आहे.
एवढी कसरत करून आलाव आणि ह्याच्यात काय ना काहीतरी भेटलं आहे मुरुख. टायर आम्ही रिक्षाचे लावला, आम्हाला टायर मोठे भेटले नाहीत. दे झाबली दे,
येऊ वर.
नको. हे बघ ह्या दीपराज आहे ना इकडे लय पाणी आहे, माझं इकडे आहे ना खाली कमरेवर लागलं पाणी, आता वर राहिलो आहे. इकडे बघते मी आता काय आहे काय. म्हाराई तरी भेटत हो, एक म्हाराई भेटली एक.
हे बघा तडफडत आहे.
काढते.
एकच आहे की
एकच आहे, कोणाही नकली.
हे बघ.
काय आहे या? खरबी हं?
नाही, काहीतरी वेगळाच आहे या.
खरबी आहे ना?
नाही, खरबी नाही.
हो तो
कोण यो? खयचो मासो यो?
खरबी आहे, खरबी आहे ना?
नाही, खरबी नाही. खरबी अशी अशी नसता. काय या मित्रांनो कमेंटमध्ये सांगा, समजत नाही नाव काय आहे ता. बरोबर आहेच. तेवढा तर तेवढा एक तरी भेटलो बा. म्हणजे प्रयत्न आमचं फुकट नाही गेलो. मोठं टायर असतेत ना तर भेटले असते चांगले. एक ही म्हारही भेटली आहे. अजून एक टायर बघितलं ना, ह्याच्यात पण काय नाही. रिक्षाचे टायर लावला मी आहे.
कुठलीच ती नाही हा.
हा हे टायराक ना ह्या वजन नाही, त्यामुळे ना ते उठलेत टायर. आमचो प्लॅन फसलो यो. सोडूक लागत ना. पाणी भरताय ना पटापट. काय नाही ऐकू. टायर वर घेते आधी. पाणी जास्त आहे, जाऊ नकोस. अजून एक टायर आहे, बुडालो त्या ह्याच्यात. ह्यो बुडालो होतो.
हाय वाटतं ह्याच्यात.
हा थांब, तर हलवू नकोस. हाय
नाही समजत नाही
आण बघू आण.
बांधलेलं आहे ना.
वातावरण तर खराडी.
काढा.
हा
पाणीच आहे वाटतं.
बघूया काय भेटताय काय नाही तर आमचा ह्यो प्लॅन फसलो समजायचा.
काय काय आवाज येता?
आवाज आलो पाण्याचो, पण तो कसला काय
पाणी आहे वाटतं.
पाणी आहे या बहुतेक.
होय,
पाणी आहे, काय नाही. हात घालू काय?
तो दगड होतो वाटतं, काय तर दगड होतो असा.
काय नाही.
किती टाकलेला होते?
एक यो दगड आहे होय का मला आठवत नाही आहे.
काच ना टाकलेला.
त्याच्यात पण काय नाही. मारे दाखवते तुम्ही.
हाय
आ
त्याच्या पण तसलंच आहे मासो.
तसलोच आहे. तर अजून एक तिकडे एक मासो भेटलो आहे. सावकाशी आहे ते ह्याच्यावर घे. अरे ह्या कर ह्याचा बाबू. अरे काय तर आपला फ्लॅश ह्या लावलेला आहे ना कागद, त्याच्यात घे, मग तो उडणार नाही, नाही तर उडत तो त्याच्यात ना. सावकाश सावकाश घे त्याच्यात ना. पण दीपराज आहे ना, हो बघा त्याच्यात घेतलंस ना की उडणार नाही. हे बघा, आणि इकडे ना मारे पण आहेत. हे बघा खंय तो मोठो मारे गेलो. हो बघा, हे बघा मारे बघा, मारे बघा, मारे तरी काढूया पटापट.
ते लई आहे त्या साईडला. नको मारे नको.
हा घे, ऐकू आपटलं हे का. मारे तरी काढूया. हे बघा मारे का चव नसणार आहे एवढं खास. हो बघ, हो बघा, हो बघा, हो बघा मारे, हो बघा. आईच्या गावात ये बाहेर. कोयती पण नाही आणलेली, असंच भेटत आहेत. आलंस सोडलंच नाही आय.
गाठ आहे ना सुटत नाही.
तिकडं मात योग भेटत काय? अरे तू खय गेलो? हाय जी, थांब थांब थांब,
हाय ना ते गेलो.
काय समजत नाही याच्यात. मासू हाय दीपराज बोललो होतो, आता हाय की नाही तर बघूया. टायरिओ टाकून
हाय
आवाज नाही येत रे.
होतो
हाय हाय हाय, हो बघा मित्रांनो, हे एक त्यातलंच आहे,
तेतलोच आहे ना. खयची माशी ते बाडू.
समजत नाही.
होय होय काय
हा हो बघ, अरे ये बाबा, हा आलो. हो बघा
हे खरबे खरबे खरबे
कल्पे कलापे खरबू नाही रे तो, मी तू सांगते खरबे नाहीत. मारे आता इकडे भेटले तर ते बघूया.
त्या उतारलो
आई जरा काय आहे बाय खाली कोण आहे?
काढू.
हा काढ. हे बघा मारे बघा, हो बघा खय तो, खय बघ, हो बघा.
बघ
बाप रे, हो बघा एवढं भेटलोय तो. ते टायर वर ठेवते ते. हे बघा दीपराजन केवढे काढले आणि ह्याच्यात बघा केवढे आहेत. ह्यो एक आहे ह्याच्यात आणि हे बघा ह्यो, हे वर टाकते मी आधी. टायर दे पटकन, बुडात ना तो.
किती आहे.
ठेवून देऊया मग,
टायर की नेऊया.
ठेवून देऊया. तो एक काढतोय मारय, हो बघा, आणि वर एक आहे, हो बघा. हे येत नाही माझ्या हातान,
लय असतील त्याच्यात, आपण शोधत नाही.
तो काढ, हाताने येत नाही तो माझ्या.
अडकलो आहे तो.
राहू दे मग, चल सोड. मारे तरी भेटलेत, मासे नाही तर नाही, मारे तरी भेटलेत.
काय करू, ठेव की?
ठेव, राहू दे तो, राहू दे तो.
काय ठेव ना.
माझ्या पायाखाली काय भेटलाय काय माहीत नाही, दगड आहे. म्हटले मारे आहे की काय माका वाटला, दगड आहे पण. तर अजून मारे भेटलेत आहेत, हे बघा. हे इकडे काढला पाहिजे ते वेगळे, हे बघा. हा, आणि हे बघा, 1 2 3 मारे आहेत. काढूया ते आता. ती एक ये बाहेर चल बाय, 2, आणि ही तिसरी बघा, तिसरी. असं पाणी सोडतं लगेच, तिसरी. हे बघा अजून एक इकडे आहे मारे, कशी लपली आहे ना ती बघा. याच्यात काय आज जाण्यातलो नाही हात, बघूया ट्राय करते, थांबा. प्रयत्नांती परमेश्वर, जर भेटली तर भेटली, नाही तर गप बसायचा. हात एवढं जाणार नाही माझं, इकडे काटेर आहे पूर्ण. हे बघा, हे एवढे मारे भेटलेत आहेत आपल्याक, आता घेऊन सटकूया गप्पनी. चला चला तर मंडळी, कुठेतरी थांबण्याची वेळ आलेली आहे. आपल्या मासे फक्त 2 भेटले, आपलं ह्यो प्लॅन फुकट गेलो, म्हणजे प्रयत्न फुकट गेलेत आपले. तर मारे तरी भेटलेत. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती कोण नवीन असतात तर सबस्क्राईब करू विसरू नका. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि काळजी घ्या.